अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारं बातमीपत्र नुरसीवाडी औरवाड पुलावर ड्रिंक अँड ड्राईव्हचा थरार घडून आलाय भरधाव वेगातील चारचाकी वाहन व तीन दुचाकी वाहनांमध्ये अपघाताची घटना आज रात्रीच्या सुमारास घडली यात गौरवाड येथील संतोष कांबळे कार्तिक कांबळे रोहित भोसले आणि माणिक कांबळे हे जण जखमी झाले एच दहा एन त्रेसष्ट पंधरा या क्रमांकाची कार्तिक बलवान कन्स्ट्रक्शनच्या मालकीची एरटीका गाडी औरवाड करून कुर्नवाडच्या दिशेनं भरधाव वेगानं जात होती चारचाकी चालकाने समोरून तीन दुचाकी वाहनांना जोराची धडक दिली सदर चारचाकी चालक मध्यधुंद अवस्थेत असल्याचं घटनास्थळावरून समजतं अपघातानंतर मोठ्या प्रमाणात जमाव दाखल होतात चालक व त्याच्या सोबत असणारे आणखी चौघेजण घटनास्थळावरून फरार झाले नुरसिवाडी हद्दीतील झेंडा घट्ट्याला येऊन ही गाडी धडकल्यानं पुढील अनर्थ टळलाय नुरसिवाडी स्थानिक ग्रामस्थांनी जखमींना पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलाय बेधड करणारा खबऱ्या नाही